इंस्टाग्रामवर सध्या काही व्हिडिओज व्हायरल होत आहेत मालेगावमधले. आधीच संवेदनशील असलेलं मालेगाव मागच्या काही दिवसांपासून चर्चेत आहे. डोंगराळे गावात एका चिमुकलीसोबत घडलेली घटना लोक आजही विसरलेली नाहीत. दगडाने ठेचून खून झालेला मृतदेह अजूनही लोकांच्या डोळ्यांसमोरून गेलेला नाही आणि अशातच हे व्हिडिओ समोर आले. व्हिडिओ होते 3, सगळे 2 डिसेंबरचे. व्हिडिओ नंबर 1, Girna Dam परिसरात एका बाईकवर साधारणपणे 50 वर्षांचा पुरुष आणि त्याच्या पाठीमागं एक शाळकरी मुलगी बसलेली दिसतीये. लोक त्या पुरुषाला हिला घेऊन कुठे चाललाय, हिच्या घरच्यांना माहीत आहे का असं म्हणत जाब विचारतायत. त्यावर ती मुलगी त्या पुरुषाकडून शांतपणे त्याचा फोन घेते, फोन लावते असं लोकांना खुणावते आणि या पुरुषानं लोकांवर आवाज चढवल्यावर मुंह बंद करो ना, मैं लगा रही हूं ना, पागल हो क्या आप, असं म्हणताना दिसते. व्हिडिओ नंबर 2, गिरणा डॅमच्या परिसरात एका स्टॉलमध्ये स्थानिक लोक एका पुरुषाला मारहाण करताना दिसतायत. हा तोच पुरुष आहे जो त्या मुलीसोबत गाडीवर दिसला होता. व्हिडिओ नंबर 3, मालेगाव तालुका पोलीस स्टेशनमधला पोलीस एका आरोपीला पकडून घेऊन जाताना दिसतायत. हा आरोपी म्हणजे तोच गाडीवरचा आणि स्टॉलमध्ये नागरिकांचा मार खाणारा पुरुष. त्याचं नाव रिझवान टायगर, वय 54 वर्ष. तर त्याच्यासोबत गाडीवर दिसलेली मुलगी फक्त 14 वर्षांची. रिझवान टायगरवर या मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे. त्याच्यावर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. त्याच्याबद्दल तक्रार दिली आहे त्या मुलीने आणि तिच्या पालकांनी. पण या मुलीसोबत घडलं काय? शाळेजवळून फूस लावून पळून आणणं, तो व्हायरल व्हिडिओ, ओरडण्याचा आवाज, ते थेट पॉक्सोचा गुन्हा. नेमकी स्टोरी आहे काय पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. मालेगावच्या डोंगराळेमध्ये घडलेलं प्रकरण ताजं असतानाच मालेगावमधून अत्याचाराच्या आणखी काही घटना समोर आल्या. त्यामुळे साहजिकच इथले लोक अलर्ट झाले होते. लोकांचं विशेष लक्ष होतं आणि त्यातूनच 2 डिसेंबरला एक वेगळाच प्रकार समोर आला. मालेगावच्या रौनकाबाद परिसरात राहणारी मुलगी, आई वडील रोजंदारीवर काम करणारे, तर मुलगी मालेगाव हायस्कूलमध्ये शिकायला. सगळ्या कुटुंबाचं रुटीन ठरलेलं. पण 2 डिसेंबरला आपली मुलगी शाळेतून निघाली. दुपारी 12-12:15 वाजण्याच्या सुमारास ती शाळेच्या गेटजवळ आली. तेव्हा तिथे एक बाईक थांबली. त्या बाईकवर मदनीनगर भागात राहणारा 54 वर्षांचा rizwan harris अन्सारी उर्फ रिझवान टायगर होता. त्यानं आपल्या मुलीला फूस लावली, तुला फिरायला घेऊन जातो असं सांगून गाडीवर बसवलं आणि सुसाट वेगानं गाडी घेऊन तिथून निघून गेला असं या मुलीच्या पालकांनी दिलेल्या फिर्यादीत म्हणलंय. पुढे FIR मध्ये असं नमूद करण्यात आलंय की रिझवानने या मुलीला गाडीवर बसवल्यानंतर साधारणपणे 30 किलोमीटर लांब असलेल्या Girna Dam जवळ नेलं. गाडीचा वेग जोरात होता. मागे शाळेच्या ड्रेसमधली मुलगी बसलेली आणि मंगळवार असल्यानं Girna Dam जवळ फारशी गर्दी सुद्धा नव्हती. त्यामुळे सुट्टीचा दिवस नसताना शाळेच्या ड्रेसमध्ये एवढ्या मोठ्या पुरुषासोबत ही मुलगी का आली असा प्रश्न काही स्थानिक लोकांना पडला आणि त्यांनी या पुरुषाला जाब विचारला. तेव्हा त्याने आपण या मुलीला ओळखतो असं सांगितलं. तिच्या घरी फोन लाव म्हणल्यावर या मुलीने स्वतःच त्याचा फोन घेतला आणि त्यानंतर हे दोघं धरणाजवळ असलेल्या झुडपांच्या इथे निर्मनुष्य भागातही जाताना दिसले. पण आम्ही एकमेकांना ओळखतो असा त्यांचा दावा असल्यानं स्थानिक सुरुवातीला मध्ये पडले नाहीत असं सांगण्यात येत आहे. मंगळवार असल्यानं पर्यटकांची गर्दी कमी असली तरी इथं काही स्थानिक स्टॉल सुरू होते. इथं काम करणारे स्टॉलचे मालक यांना या दोघांकडे बघून या मुलीला पळवून तर आणलं नसेल ना असा संशय आला. त्यामुळे हे दोघं ज्या दिशेने गेले तिकडे हे लोक लक्ष ठेवून होते. पण अशातच या मुलीच्या ओरडण्याचा आवाज यायला सुरुवात झाली. लागलीच स्थानिकांनी तिथे धाव घेतली, या मुलीला आपल्याकडे घेतलं आणि रिजवान टायगरला पकडून जवळच्याच एका स्टॉलमध्ये आणलं. FIR नुसार रिजवान टायगर या मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न करत होता. आपल्यासोबत काय घडतंय हे त्या मुलीला समजलं नाही आणि तिने ओरडायला सुरुवात केली. जिथून आवाज येतोय तिथे पोहोचल्यावर स्थानिक लोकांनी तिथे घडत असलेल्या प्रकाराबद्दल रिजवानकडे चौकशी करायला सुरुवात केली. तेव्हा रिजवानने उडवाउडवीची उत्तरं दिली. आपण फक्त या लहान मुलीला फिरवायला आणलं आहे असं तो स्थानिकांना सांगायला लागला. पण शहरात घडत असलेल्या अत्याचाराच्या घटनांची माहिती असल्यानं आणि त्या मुलीच्या ओरडण्याचा आवाज ऐकल्यानं रिजवानच्या बोलण्यावर स्थानिकांना संशय आला. त्याला एका स्टॉलमध्ये आणण्यात आलं. तिथे त्या मुलीसोबत काय करत होता, तुझं नाव काय आहे असं म्हणत त्याला मारहाण केली. लोक त्याला मारत असताना तो आपण निर्दोष असल्याचा आणि आपण या मुलीसोबत काहीही करत नव्हतो असं सांगायचा प्रयत्न करत होता. ऐसा कैसा टायगर रे तू असं म्हणत लोक मात्र त्याला मारत होती. या सगळ्यात रिजवान टायगरच्या सोबत असलेली ती मुलगी सुद्धा त्याच स्टॉलमध्ये उभी होती. स्थानिकांनी या घटनेची माहिती लागलीच मालेगाव तालुका पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन रिजवान टायगरला ताब्यात घेतलं, तर पीडित मुलीला तपासणीसाठी हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलं. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार या संदर्भात मुलीच्या घरच्यांनी 2 डिसेंबरला रात्री उशिरा मालेगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये FIRची नोंद केली. त्यानंतर रिजवान टायगरवर गुन्हा दाखल झाला. रिजवान टायगरवर BNSच्या कलम 74, 75(1), 137/2 आणि पॉक्सोच्या कलम 8 आणि 12 अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आलाय. बुधवारी जेव्हा रिजवानला न्यायालयात हजर केलं गेलं तेव्हा न्यायालयाकडून त्याला 2 दिवसांची पोलीस कस्टडी सुनावण्यात आली, तर शुक्रवारी त्याला 5 दिवसांची पोलीस कस्टडी सुनावण्यात आली. पोलिसांकडून या घटनेचा सखोल तपास सुरू आहे. पॉक्सो अंतर्गत गुन्हा नोंद झाला असल्यानं आता रिजवान टायगरसाठी सुटकेचे मार्ग अवघड झालेत. या प्रकरणाची सगळ्या मालेगावमध्ये चर्चा सुरू आहे, कारण सज्ञान नसलेल्या मुलींसोबत लागोपाठ अशा घटना घडतायत. साहजिकच रिजवान टायगरवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जाते, पण दुसऱ्या बाजूला या प्रकरणाची सखोल चौकशी करावी, सगळे अँगल तपासून पाहावेत असंही बोललं जातंय. याचं कारण म्हणजे ही मुलगी आणि रिजवान टायगरचा गाडीवर बसलेला व्हिडिओ, ज्यामध्ये ही मुलगी समोर स्थानिक लोक असतानाही पळून जायचा किंवा गाडीवरून उतरण्याचा प्रयत्न करत नाही. घरच्यांना फोन लावायची वेळ येते तेव्हा रिजवान टायगरलाच मुंह बंद करो, पागल हो क्या असं म्हणत स्वतः नंबर डायल करायला सुरुवात करते. त्यामुळे या दोघांची आधीच ओळख होते का आणि या ओळखीमधूनच रिझवान टायगर या मुलीला निर्मनुष्य भागात घेऊन आला होता का आणि त्यानंतर त्याने तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला होता का, या बाजूने तपास करण्याची मागणी होतीये. सोशल मीडियावर जशी रिझवान टायगरवर कठोर कारवाई करण्याची मागणी होतीये, तशीच दुसऱ्या बाजूला ही मुलगी आपल्या मर्जीने रिझवान टायगर सोबत आली होती का असाही प्रश्न विचारला जातोय. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते, ती म्हणजे या मुलीचं वय फक्त 14 वर्ष आहे. साहजिकच ती सज्ञान नाहीये, त्यामुळे तिची संमती ही कायद्यानुसार ग्राह्य धरली जाणार नाही. तिला निर्मनुष्य ठिकाणी आणणं, अत्याचार करण्याचा प्रयत्न करणं या सगळ्या गोष्टी पॉक्सो अंतर्गतच पाहिल्या जातील. पण मुळात भरवस्तीत असलेल्या शाळेमधून फूस लावून या मुलीला एवढ्या लांब निर्मनुष्य ठिकाणी कसं आणलं? तिला नेमकी कसली फूस लावली होती? जेव्हा स्थानिकांनी अडवलं तेव्हा या मुलीने कुणाला फोन केला होता? तिला रिझवानसोबत येण्याची परवानगी मिळाली होती का? असे अनेक प्रश्न या प्रकरणात अनुत्तरित आहेत. त्यामुळे आता पोलीस कोठडीत असलेल्या रिझवान टायगरच्या चौकशीत नेमकं काय समोर येणार? व्हायरल झालेल्या पहिल्या व्हिडिओत न घाबरता लोकांशी बोलणाऱ्या, फोन लावायचा प्रयत्न करणाऱ्या मुलीची बाजू नेमकी काय आहे यावर या अनुत्तरित प्रश्नांची उत्तरं अवलंबून असतील. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.